प्रशिक्षण करुन आलेल्या भारतीय सैनिकाचे गावकऱ्यांकडून स्वागत. हदगाव तालुक्यात सर्वाधिक जवळपास पंचवीसहून अधिक भारतीय सैनिक असलेल्या पळसासह हरडफ, पिंगळीसह काही गावातून तरुणाची काही महिन्यांपूर्वीच भारतीय सैनिक म्हणून निवडीनंतर या आठवड्यात त्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतीय सैनिक गावाकडे परत येत आहेत. गावात आल्यावर गावकऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. बरडशेवाळा येथील अल्पभूधारक शेतकरी शिवाजी दुर्गे यांचा मुलगा बाबाराव दुर्गे यांची काही महिन्यांपूर्वीच भारतीय सैनिक सेवेत निवड झाली होती. त्यानंतर त्यांनी नियमानुसार प्रशिक्षण करून शनिवार सात जून रोजी सायंकाळी सहा वाजता गावात आगमन झाल्यावर गावात आल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांच्या हस्ते बसस्थानक परिसरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी स्वागतासाठी गावकरी, मित्र व मंडळी उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांकडून घरापर्यंत त्याचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे, गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्त्या सविता निमडगे पळसेकर यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक, गावकरी मंडळी मोठ्या संख्येत उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी भगवान कदम.